युरोपात लाल वाळलेल्या मिरचीला चांगलीच मागणी आहे, शिवाय भावही योग्य आहे. त्यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील राजुरा आणि कोरपना तालुक्यातील शेतकऱ्यांची वाळलेली लाल मिरची आता युरोपात निर्यात करण्यात येणार आहे. युरोपियन मानकात चंद्रपूर जिल्ह्यातील लाल मिरची फिट बसली आहे. कोरपना आणि राजुरा तालुक्यात कापूस, सोयाबीन ही प्रमुख पिके आहेत. त्यासोबतच मिरचीचे उत्पादन घेतले जाते. परंतु पारंपरिक पद्धतीने घेण्यात येणाऱ्या मिरचीला फारशी मागणी नाही. भावही अत्यल्प असल्याने शेतकऱ्यांना फारशी उन्नती साधता आली नाही. परंतु कृषक स्वराज शेतकरी उत्पादक कंपनीने राजुरा व कोरपना तालुक्यातील मिरची उत्पादकांना आधुनिक पद्धतीने मिरची पिकाची लागवड करण्यासाठी प्रोत्साहित केल्याने आर्थिक प्रगतीचा मार्ग गवसला आहे. कोरपना तालुक्यात 850 हेक्टर आणि राजुरा तालुक्यात 300 एकरमध्ये मिरचीची लागवड करण्यात आली. लागवड करण्यात आलेल्या मिरची पिकांचे युरोपियन मानकानुसार संवर्धन करण्यात आले. कृषी तज्ज्ञांनी क्षेत्रीय भेटीने शेतकऱ्यांना मिरची पिकाच्या उत्पादन वाढीस मदत झाली. कृषक स्वराज शेतकरी उत्पादन कंपनीच्या मार्गदर्शनात राजुरा तालुक्यात हानिकारक रसायनांचा वापर कमी करून अवशेषमुक्त मिरची उत्पादनाचा प्रायोगिक प्रयोग राबवण्यात आला. पहिल्याच वर्षी करण्यात आलेल्या प्रयोगात सहभागी झालेल्या 4 शेतकऱ्यांची मिरची युरोपियन बाजारपेठेतील कठोर गुणवत्तेच्या निकषात बेंगलोर येथे करण्यात आलेल्या परीक्षणात उत्तीर्ण ठरली आहे. या प्रयत्नांचे फलित म्हणून स्वप्नील झुरमुरे, चंद्रकांत पिंपळकर आणि दिनकर डाहुले या तिघांच्या मिरची उत्पादनाने युरोपियन बाजारपेठेतील कठोर गुणवत्तेच्या निकषात यशस्वीरित्या प्रवेश मिळवला आहे.
मागील 2 वर्षापासून आम्ही कृषक स्वराज शेतकरी उत्पादक कंपनी राजुरा यांच्याशी जुळलेलो आहोत. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही मागील 2 वर्षापासून मिरची पिकाचं उत्पादन घेत आहे आणि मिरची उत्पादन घेत असताना त्यांनी एक संकल्पना आम्हाला सांगितली की नाही, आपण युरोपियन देशांना ज्या स्टँडर्डनुसार मिरची लागतात रेसिड्यू फ्री, ती रेसिड्यू फ्री मिरची आपण पण उत्पादित करू शकतो का, हा प्रयोग त्यांनी आम्हाला समजावून सांगितला आणि मी त्याला सहमती दिली आणि माझ्या शेतामध्ये त्या पद्धतीचा प्रयोग सुरू केला त्यांच्या मार्गदर्शनामध्ये. आणि आज ती मिरची तोडली, मिरची सुकवली आम्ही लाल मिरची, आणि ती आम्ही कृषक स्वराजकडे पाठवली. कृषक स्वराजने समोर ते त्यांच्या लॅबला पाठवून ते टेस्ट करून आज आमची मिरची युरोपियन देशांच्या मानांकनामध्ये निवड झाली आहे मिरची पिकाची. आणि आता आम्ही पॅकिंग केलं आहे मिरची आणि मिरची समोर पाठवणार पण आहोत आम्ही. आणि यामध्ये आम्हाला भलेही ॲव्हरेज यावर्षी आमचा प्रयोग होता कमी मिळाला असेल, परंतु समाधान ह्या गोष्टीचं आहे की आज कळमना मार्केट नागपूर इथे मिरचीचे जे भाव आहेत ते 7,000 ते 10,000 ह्या रेटमध्ये आहे, परंतु आमची मिरची ही 15,000 रुपये पर क्विंटलनुसार आम्ही इथून जागेवरून दिलेली आहे. त्यामुळे समाधान ह्या गोष्टीचं आहे की रेसिड्यू फ्री मिरचीमध्ये भाव पण चांगला मिळतो आणि रेसिड्यू फ्री मिरची ह्या बाहेर देशातला मागणी पण भरपूर आहे. त्यामुळे माझी अशी प्रत्येक शेतकऱ्यांना हे आहे की त्यांनी असा छोटासा आपापल्या पद्धतीनं प्रयोग करून कुठल्या शेतकरी उत्पादक कंपनीचं मार्गदर्शन घेऊन, स्वतः अभ्यास करून अशा पद्धतीचे जर उत्पादन आपण घेतलं तर नक्कीच शेतकऱ्यांची प्रगती होईल यामध्ये, अशी मला आशा आहे.